New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल. इचलकरंजी शहरात संजय तेलनाडे फाउंडेशन व मंगळवार पेठ यांच्या संयुक्त विद्यमाने शोभायात्रेचे आयोजन करण्यात आलं होतं. तर महात्मा गांधी पुतळा येथे अयोध्या श्रीराम मंदिराची प्रतिकृती साकारण्यात आली होती. यावेळी संपूर्ण शहर परिसरात उत्साहाचे आणि आनंदाचं वातावरण निर्माण झालं होतं. श्रीराम प्रतिष्ठापना सोहळ्याच्या निमित्तानं शहरात भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आलं होतं. या शोभायात्रेसाठी गुरुमाऊली कृष्णा धोणे यांची प्रमुख उपस्थिती होती. सुरुवातीस शिवतीर्थ येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यास ढोणे महाराज यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी जय श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणा देत संपूर्ण परिसर दणाणून गेला. त्यानंतर ढोल ताशाच्या गजरात वाजत गाजत या शोभायात्रेस शिवतीर्थपासून सुरुवात झाली. यामध्ये बालचमूंनी प्रभू श्रीराम, लक्ष्मण, सीता, हनुमान यांची वेशभूषा साकार केली होती. या यात्रेचे प्रमुख आकर्षण असणाऱ्या गुरुमाऊली ढोणे महाराज यांच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. शिवतीर्थ, कॉम्रेड मलाबादे चौक ते महात्मा गांधी पुतळा येथे या शोभायात्रेची सांगता करण्यात आली. त्यानंतर अयोध्या श्रीराम मंदिराची प्रकृती साकार केलेल्या मंदिरामध्ये रामलल्लाची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली असून फटाक्यांची आतषबाजी करत जय श्रीरामाच्या जयघोषात संपूर्ण परिसर दणाणून सोडला होता.